कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लसूण मेथी कोथिंबीर, लसूण मेथी कोथिंबीर, अवघा झाला माझा. लसूण मेथी कोथिंबीर, अवघा झाला माझा. अवघा झाला माझा. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. अरे सावता म्हणे केला मळा, अरे म्हणे केला आय सावता म्हणे केला मळा, अरे सावता म्हणे केला मळा, सावता म्हणे केला मळा, सावता म्हणे केला आ आ आ सावता म्हणे, सावता म्हणे केला मळा, रे विठ्ठला पायी गोविला गळा, हो विठ्ठला पायी गोविला गळा, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला माझा. हा लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला माझा, अवघा झाला माझा. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी, विठाबाई माझी. पंढरीनाथ महाराज की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय, सर्व संतन की जय.
नमस्कार, मी रायचंद शिंदे. तमाशाच्या पंढरीतून या विशेष वृत्तमालिकेमध्ये आपण मागच्या महिनाभरामध्ये प्रत्येक फडमालकाचा, त्यांच्या व्यवस्थापकांचा आणि तमाशामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या कलावंतांचा आढावा घेतोय. बदललेला तमाशा नेमका कसा सुरू आहे महाराष्ट्रभर, पुढच्या काळामध्ये काय आव्हानं असणार हे सगळं जाणून घेतोय. पण आज मी अशा एका रावटीमध्ये खरं तर शिरोली जुन्नरमधली ही यात्रा आज पाडव्याच्या मुहूर्तावरती होती आणि त्याच निमित्ताने शिरोली बुद्रुकमध्ये भिका भीमा सांगवीकर या लोकनाट्य तमाशा मंडळाचा हा फड या ठिकाणी रंगला होता. आता पण शेवटी जाताना दादांची जी भैरवी होती आपण ऐकली. दादा, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
जवळपास नारायणगाव तमाशा पंढरी ही पाच दशकांचा हा सगळा प्रवास आहे. आपली सुद्धा रावटी मागच्या दहा पंधरा वर्षापासून नारायणगावला लागते.
हो हो आहे आहे.
पण आम्हाला तुमच्याकडनं या सगळ्या तमाशाचा प्रवास जाणून घ्यायचा आहे. किती दशकांचा प्रवास हा आहे सगळा आपल्या तमाशा फडाचा?
आता आम्हाला जवळजवळ पन्नास ते पंचावन्न वर्ष झाली सर आमच्या लोकनाट्याला.
हम्म
भिका भीमा सांगवीकर म्हणजे यावर महाराष्ट्रात नावलौकिक असलेलं एक लोकनाट्य आहे. मात्र आता पूर्वीसारखा तमाशा राहिला नाही, त्याची खंत वाटते.
हम्म
कारण पूर्वी जो होता थोडासा पारंपरिक बाज होता तो लोकनाट्यात आता संपलेला आहे.
हम्म
आता अलीकडे काय झालं, हे थोडंसं का डिजिटल युग आल्यामुळं, हे मोबाईलचं आता माध्यम आल्यामुळं काय झालं, कार्यक्रमाला जसं मागणी कमी व्हायला लागली आणि लोकांची लोकप्रियता आता थोडीशी कमी झाली. म्हणजे लोक पूर्वी जी लोकनाट्याची लोकांना आवड होती ती आवड ती आवड आता पूर्वीसारखी राहिली नाही. कारण आता वगनाट्य, पारंपरिक वगनाट्य संपलीत, लावण्या संपल्यात, पवाडे संपलीत. त्यामुळे जरा खंत व्यक्त करतो की पूर्वीसारखा तमाशा आता राहिला नाही. आता थोडासा आधुनिकतेचा काळ असल्यामुळं लोकांना गाणी जास्त आवडतात, ती एक खंत व्यक्त करतो. म्हणून जर आता तमाशाला थोडा परतीचा काळ आलेला दिसतो मला.
हम्म. मधल्या काळात आम्ही पाहिलं महाराष्ट्रामध्ये जे जोडगळ्यांचे तमाशे होते, भिका भीमा असेल किंवा काळूबाळू असेल, तुम्ही स्वतः ज्यावेळेस स्टेजवरती यायचा आणि तुमच्या आवाजातल्या काही गाणी होती, मराठी गाणी होती,
हां, हो, हां हां. पूर्वी आमचे शायरी काही गाणी होते, स्वतः मी गाणी लिहिलेले आहेत, स्वतः संगीतबद्ध केलेले आहेत. आता ती शायरी गाणी पण आता बंद झाली. कारण पूर्वी जी शायरांची गाणी व्हायची ती प्रत्येक पार्टीतून गाणी होत असत, मग ते सुद्धा आता बंद झालं. हे तमाशा जो पूर्वीचा तमाशा होता तो बंद झाल्यामुळे फार खंत वाटते. जुन
तरी सुद्धा महाराष्ट्रातले अनेक चाहते आहेत त्यांना तुमच्या आवाजात आजही काही गोष्टी ऐकायला आवडतात.
हां, नाही नाही, मग आता तसं काय
मला या निमित्ताने तुमच्याकडनं एक तुमच्या काळात गाजलेलं एक शाहिरी गीत आवडेल.
आता ते काही लक्षात नाही सर, पण माझं एक असंच आता अलीकडे कसं आहे, पब्लिकचा मूड बघून करावं लागतं. त्याच्यात समजा त्याच्यामध्ये कसं असतं, पारंपरिक आणि आधुनिक याच्यातला एक फरक असतो. पूर्वी कसे लोकगीतं असायची, आता जे समजा अलीकडे लोकगीतं येतात, अशी एक लोकगीतं आम्ही म्हणायचो. माझं एक लोकगीत होतं, जवानी ती ही दिवाणी झाली, हां हां, टेप लावून निघो का माप तुझ्या चोळीचं, कोंबळे आले अंड्यावर, असे माझे बरेचसे नावलौकिक गाणे झालेत आणि त्याला प्रसिद्धी पण लोकप्रियतासुद्धा भरपूर मिळाली.
येस, तेच तेच.
असे माझे बरेचसे गीतं लिहिलेले आहेत, स्वतःच्या गावणे वगैरे लिहितो, वेड्यावाकड्या आम्ही स्वतः चालवत.
त्यातलं तुमचं आवडतं आजही तुमच्या मनामध्ये ज्यावेळेस तुम्ही एकांतात निवांत असता त्यावेळेस वाटतं का हे गाणं पुन्हा गुणगुणावं?
आता एक गाणं आहे माझं बघा, या पंधराशे येताच खात्यात मनात केलं या पक्क या लाडक्या बहिणीनं सरकार आणलं या.
हम्म हम्म. थोडा आवाज आता ऐकूया गाण्याच्या.
पंधराशे येताच खात्यात मनात केलं या पक्क, अहो पंधराशे येताच खात्यात मनात केलं या पक्क, या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकारानं लय हक्क. आता पूर्ण गाणं मला आता वेळ नाही आपल्याला थोडासा, आम्ही बिझी आहोत थोडं.
नाही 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 आपण अगदी थोडक्यातच ऐकूया, कारण तुम्हाला पुढच्या गावात जायचंय.
हा थोडक्यात, हा मला ते थोडंसं असं हा
तमाशाचं व्यवस्थापन या संकल्पनेतून आम्ही आता हा प्रवास जाणून घेतोय. खरं तर एक गावातून तमाशा संपून ज्या दुसऱ्या गावात जायचं, किती किलोमीटरचं अंतर असतं साधारण?
तसं काय अंदाज बांधता येत नाही. कधी दीडशे किलोमीटर, दोनशे किलोमीटर. आज आम्हाला जवळजवळ सव्वाशे दीडशे किलोमीटर जायचं, तिथं जाऊन पुन्हा एवढा लवाजमा उभा करायचा, गावकऱ्यांची जबाबदारी असते, त्यामुळे आम्हाला ते काळजी जास्त असते. वेळेवर हो खूपच नाही, वेळेवर जेवण नाही, झोप नाही, त्रास किती असतो.
किती तारेवरची कसरत असते सगळी?
कारण तमाशा फक्त लोक स्टेजवर बघतात, पण पाठीमागचा तमाशा कोणीच बघत नाही आमचा, आम्हाला काय त्रास होतोय म्हणून खूप वेदना सहन कराव्या लागतात.
हम्म हम्म. आणि आपण तोच पाठीमागचा तमाशा तुम्ही म्हणताय, आता आपल्याला जायची घाई आहे.
हां हां
सगळे कलावंत आता स्वतःची कला सादर करून या ठिकाणी मिळेल तसं जेवतायत मातीमध्ये, या ठिकाणी उघड्या माळरानावर सगळा हा फड लावलेला आहे.
हां मिळेल तसं काय असं ते. नाही नाही, हे जीवनच फार विस्कळीत आहे सर, काय सांगितलं तुम्हाला. तमासगिरांना कलावंतांना कधी असं सौख्य लाभलेलं नाही, समाधान. त्यांची ही श्रीमंती आहे. हे लोक जगतात पण असं घरी स्वतः काय नाही, अशा आर्थिक परिस्थितीने जगतात बिचारे, पण कलेवर मात्र जीवापर प्रेम करतात ते लोक.
ग्रामीण महाराष्ट्रातला माणूस, गावखेड्यातला माणूस अजूनही तुमच्या कलेवरती प्रेम करतोय.
हां हो प्रेम करतो.
आणि आजही आम्ही पाहतो ज्यावेळेस तुमचा फड रंगतो त्यावेळेस पुढं गावखेड्यातला वर्षभर पिचलेला माणूस, ज्याला अनेक संकट असतात, अनेक ताण असतात, तो मात्र खळखळून असतो.
हां आणि हां आणि कलावंतांना त्यात समाधानी लाभतं, कारण त्यांचं जीवनच हे झालेलं असतं आयुष्यभर, त्यामुळे त्यांना इथंच बरं वाटतं. <laughs>
अगदी थोडक्यात आपण शेवटचा एक प्रश्न घेणार आहे, तुम्हाला जायची घाई पण आहे.
हां हो हां
इतक्या वर्ष तमाशा क्षेत्रात आहात, काय बदल सगळे घडतायत आणि त्याच त्याच मागण्या दरवर्षी पुढे घेऊन आपण सरकारकडे जातो, हे सरकार अजूनही तुमचा आवाज तिथपर्यंत पोहोचत नाही.
नाही नाही आहे बरोबर आहे आता, कारण त्याची कोणी दखलच घेत नाही पाहिजे तसं. आमच्या आमच्यामध्ये समजा एकोपा नाही आहे, कारण आमच्यामध्ये एकत्रितपणा असावा, सगळ्यांनी मिळून झटावं, एका विचाराने केलं तर होऊ शकतं सर. आणि आता काय पारंपरिकचा बाज संपल्यामुळं शासनाने लक्ष देते, शासनाला पारंपरिक बाज पाहिजे. आणि या लोकांनी काय आधुनिकतेचं जसं वारं फिरलं, आवागडे असे उघडे नागडे कपडे घालणे, समजा बाकीच्या ज्या गोष्टी स्टेजला नको पाहिजे, त्या गोष्टी आता अलीकडे लोकनाट्यात आलेले लोकांची आवडती होऊन गेली, त्यामुळे नावेला जाऊन ते करावं लागतं, वास्तविक ते बुद्धीला पटत नाही. कारण पारंपरिक जे होतं अंग भरून बुवा स्त्रीला वस्त्र असावं, नऊवारी पातळ वगैरे, कारण महाराष्ट्रातल्या मातीतली मराठी लोककला आहे, हिची जोपासना आपण केली पाहिजे. कारण चित्रपट जीवनात कलेतले जेवढे प्रकार असेल त्याआधी सर्वात उत्कृष्ट कला म्हटल्यावर लोकनाट्याची कला म्हटली गेलेली आहे, पण तिला आता थोडंसं उतरती कळा लागलेली आहे, कारण आमच्याच लोकांनी त्याला थोडंसं वेगळं स्वरूप दिल्यामुळं थोडंसं आधुनिकतेचं रूप आलेलं आहे. तर ती मा माझ्या मते ती पारंपरिकच असावी.
गण गवळण ज्या पद्धतीने कार्यक्रमाची बा समजा बांधणी असेल तसे आता कार्यक्रम अलीकडे होत नाहीत. पब्लिकच्या आवड निवड बदल.
जुन्या सरकारने सुद्धा जे पूर्वीचं पा पारंपरिक अनेक वर्ष सरकार होतं त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केलं.
हां,
नवं सरकार सुद्धा कसं पाहते या कलेकडे?
आणि सरकारला मी एक सांगू इच्छितो की बाबा अलीकडे एवढा मोठा लवाजमा घेऊन फिरावं लागतं आणि कुठेतरी आपलं सावकारी पैसे काढावे लागतात आणि ते मग त्यानंतर शेवटी काय होतं, काही मालकांच्या पदरात काही पडत नसतं. सावकाराचं व्याज असतं, त्याचे ते पैसे द्यायचे, ते तो तो व्याज वसूल करतो, प्रतिवर्ष पुन्हा उठ धुसका, तेच तोच प्रकार घडतो. शासनाने काहीतरी याच्यातून सवलतून काहीतरी बुवा भांडवली खर्चाच्या निमित्ताने का होईना कुठला तरी मार्ग खर्च शोधून तमाशा लोकनाट्याला थोडंसं क सहकार्य मिळालं पाहिजे बा शासनाकडून.
या वर्षीचा हंगाम कसा वाटतो? कारण तमाशा पंढरीत नव्याने सुद्धा पाच दहा फंड दाखल झाले तरी सुद्धा.
नाही, या यावर्षी बरा वाटतो सीझन. हां, यावर्षी बरा आहे सीझन, कारण प्रत्येक पार्टीला जसं पोटापुरतं मिळतं आहे बुवा. आता मी काल नारायणगावलाच होतो पाडव्याच्या निमित्तानं, तसे आम्हालाही सुपाऱ्या वगैरे पोटापुरत्या भरपूर मिळालेल्या आहेत. आहे आता दोन पाच तारखेखाली त्यापर्यंत जातील. पण यावर्षी रावठाई कमी आहे, लोकनाट्य पण कमी असल्यामुळे थोडंसं का लोकांची मागणी पण चांगली आहे आणि दोन पैसे पोटापुरते बरेच मिळत आहे यावर्षी, जरा बराच सीझन आहे. बघा.
अगदी शेवटचा प्रश्न, आपण म्हणतो की जुन्या गोष्टींना पुन्हा एकदा नव्यानं ब्रँडिंग होत असतं प्रत्येक गोष्टीला, जशी की चुलीवरची भाकर पुन्हा एकदा हॉटेलमध्ये आवडायला लागली, हे तमाशा कलेला पुन्हा एकदा चांगले दिवस येतील असं वाटतं?
हां, हो, हां हां हां, तसं आज तर काही सांगू शकत नाही बुवा मी तसं काय, कारण आता काय नाही, भाडोत्री गाड्या, भाडोत्री लाईट, कलावंत नाईट ना असतात आणि एवढा रोजचा खर्च असतोय, त्यामुळे भविष्यात बा थोडंसं प्रगतीचा मार्ग काही वाटत नाही तसं.
तुम्ही इतक्या वर्षाचा अनुभव आहे.
पण ठीक आहे, आता शेवटी पोटापाण्याचा व्यवसाय झाला, ते केल्याशिवाय आता गरज नाही, पर्याय नाही ना कलावंताला, कारण तो आता दुसरं कार्य दुसरं काम कुठलं करू शकत नाही. तो ना शेती करू शकत, ना कुठला व्यापारी नाही करू शकत, ना कुठलं दुकान टाकू शकत. काय ह्या लोकांना ती हे वळण लागल्यामुळं त्यांना कलेशिवाय पर्याय नाही जगण्याला. म्हणून बुवा कलावंताचा शासनाने विचार करावा, फळमालकांचा, भांडवल खर्चाचा. अलीकडे खर्च खूप वाढले कंपनीचे, उत्पन्न कमी आणि खर्चाची बाजू जास्त होऊन जाते. पण ते नाविलाजाने ते कसं तरी आपले तोंड मिळवणं होते कार्यक्रमांचे.
धन्यवाद.
हां,
तर हे होते भिका भाऊ, भीमा भाऊ सांगवीकर.
भीमा भाऊ साहेब, माझे थोरले बंधू भिका भाऊ हे दोन हजार पाचमध्ये.
हा कायम हे महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये दोन्ही नावं राहिलेली, त्यामुळे कधी कधी गल्लत होते भिका आणि भीमा भाऊंची.
हा, असंच असं.
पण भाऊ पुन्हा एकदा तुमचे आभार. ही सगळी मंडळी आपण पाहतोय आहे त्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी हा सगळा माहोल शेवटच्या क्षणाला टिपतोय.
तुमचं कुठलं चॅनल?
ही मंडळी आता दुसऱ्या गावात जातील, दुसऱ्या गावात जाऊन तिथेही कला सादर करतील. महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या प्रत्येक कला गावातल्या प्रत्येक माणसाचं मनोरंजन करतायत. आता त्यांची आवरावर सगळी सुरू आहे. अगदी कणात काढण्यापासून तर ट्रक भरण्यापर्यंत ही सगळी कामं या मंडळींची सुरू असतात. आणि जसं की आपण म्हणतो की विंचवाचं बिराट पाठीवरती घेऊन निघालेली मंडळी महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या माणसाचं प्रबोधन करतायत.
बा असा प्रकार आहे.
आज इथेच थांबूया, पुन्हा एकदा अशाच नव्या फडासोबत भेटणार आहोत. तोपर्यंत कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त आमचा विशेष शो.
प्रथम तुमच्या या चॅनलचे आभार व्यक्त करतो सर.
धन्यवाद.